साईबनमध्ये मोठ्या प्रमाणात शालेय सहली साधारणतः डिसेंबर महिन्यात शाळांच्या सहली सुरू होतात, त्या जानेवारीपर्यंत चालतात. सध्या शिर्डी रोडवरील नगरमधील नागापूर एम I D सीच्या मागे असणाऱ्या साईबनमध्ये रोज अनेक शाळांच्या सहली येत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. शाळेकडून शैक्षणिक दृष्टीने महत्त्वाच्या ठिकाणी एकाच दिवसाची सहल नेली जायची. या शैक्षणिक सहली म्हणजे एक शालेय उपक्रमच होय. पूर्वी शालेय संस्था या फक्त शैक्षणिक दृष्टीने महत्त्वाच्या असणाऱ्या स्थळांना विद्यार्थ्यांना घेऊन जायचे, जसे की वैज्ञानिक अभ्यास केंद्रे, वाचनालये. परंतु आता ऐतिहासिक स्थळे, प्रेक्षणीय स्थळे, गड किल्ले, समुद्रकिनारे, विविध संग्रहालये, कारखाने अशा विविध स्थळांवर नेल्या जातात. सध्या हा ट्रेंड बदलताना दिसतोय. महाविद्यालयांच्या धर्तीवर शाळांच्या सहली वॉटर पार्क, समुद्रकिनारी अशा ठिकाणी काढल्या जातात. हा बदलता ट्रेंड पर्यटनवाढीसाठी उपयुक्त ठरत आहे. अशा शैक्षणिक सहली काढण्यामागे शालेय संस्थेचा एकच उद्देश असतो, तो म्हणजे मुलांच्या अभ्यासात आणि बुद्धीत आणखी भर पाडणे. म्हणून नगर, पुणे, औरंगाबाद, बीड, मराठवाडा, नाशिक, ठाणे जिल्ह्यातील शाळेच्या सहली दरवर्षी मोठ्या प्रमाणात साईबनला येतात आणि पूर्वीचे खडकाळ माळरानाचे फोटो पाहून आणि माहिती वाचून सध्या दिसणारा हिरवा परिसर पाहून येणाऱ्या पर्यटकांच्या तोंडून शब्द बाहेर पडतो, साईबन म्हणजे माळरानाला पडलेलं हिरवं स्वप्न आहे. झालेला हा बदल पाहून निसर्गाबद्दल आत्मीयता निर्माण होते आणि पर्यटन, भरपूर खेळण्याची साधने यामुळे महाराष्ट्रातून शिर्डी, शिंगणापूरला येणाऱ्या पर्यटक बरोबर गेली काही वर्ष शाळेच्या सहली पण मोठ्या प्रमाणात येत आहेत. हा परिसर साईबन म्हणून लोकप्रिय झाला. साहजिकच हे सर्व पाहण्यासाठी आणि धम्माल अनुभवण्यासाठी शाळांच्या सहली, शेतकरी अभ्यासगट, पर्यावरण अभ्यासक, पक्षीप्रेमी, सर्वसामान्य लोक एक दिवसीय सहली घेऊन येत आहेत. त्यातून साईबन हा एक दिवसाच्या पर्यटनासाठी पिकनिक पॉइंट बनला आहे.
अ, नमस्कार, मी संतोष मगर. आमचे गुरुदेव pre primary school Supa M I D C, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणाहून या ठिकाणी चार अ, बस, स्कूल बस घेऊन आम्ही अहमदनगर येथील एक प्रसिद्ध गार्डन साईबन या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी अतिशय सुंदर अशी गार्डन आहे. अ, या ठिकाणी आल्यानंतर समजलं की शंभर एकरामध्ये ही सुंदर अशी गार्डन पसरलेली आहे. ज्यावेळेस आम्ही गेटमधून एंट्री केली, अ, त्यावेळेस त्या ठिकाणी जे विदूषक होते, जोकर होते, त्यांनी मस्तपैकी डान्स करत मुलांचं स्वागत केलं. पुढं आल्यानंतर त्या ठिकाणी अ, सुंदर अशी आम्हाला मोठमोठी झाडी पाहायला मिळाली. त्यानंतर अ, ट्रॅक्टरमधून, ट्रॅक्टर राईडमधून सगळ्या मुलांना पुढं गार्डनमध्ये आणण्यात आलं. गार्डनमध्ये आल्यानंतर मुलांना अ, वेगवेगळ्या प्रकारचे रंगीत पक्षी असतील, त्याचप्रमाणे काही अ, छोटे छोटे प्राणी, ससे वगैरे ते सुद्धा पाहायला मिळाले. सगळ्यात छान म्हणजे या ठिकाणी मध्यभागी असं सुंदर असं एक मोठा तलाव आहे आणि त्या तलावामध्ये पॅडल बोटिंगद्वारे सगळ्या मुलांना त्या ठिकाणी पॅडल बोटिंग करण्याची संधी मिळाली. मुलांनी अ, त्याचा खूप आनंद घेतला, कारण बरेचसे मुलं पहिल्यांदाच त्या ठिकाणी बोटिंग करत होते. त्यामुळे पप्पा मम्मी नसताना सुद्धा त्यांचे जे ताई आहे, दादा आहेत, त्यांच्याबरोबर त्यांनी बोटिंगचा आनंद घेतला. बोटिंग झाल्यानंतर एक रोमहर्षक क्षण असा होता की या ठिकाणी रोपवेची सोय आहे. आतापर्यंत फक्त मोठ्यांनाच रोपवेमध्ये बसून जाण्याची संधी मिळत होती, परंतु या ठिकाणी आम्ही चार वर्षापासूनचे सगळे मुलं आणलेले होते आणि सगळ्या मुलांना शंभर टक्के मुलांना रोपवेमध्ये बसून त्या ठिकाणी ते रोपवेची राईड देण्यात आली. त्यानंतर आम्ही छानपैकी या ठिकाणी मोठमोठे चिंचेचं बन ज्याला म्हणावं असे चिंचेची झाडं आहेत, त्या चिंचेच्या झाडाखाली बसून सगळ्यांनी मुलांनी मस्तपैकी दुपारची न्याहारी असेल, जेवण असेल, त्या ठिकाणी त्या जेवणाचा आस्वाद घेतला. जेवल्यानंतर या ठिकाणी समोर आपण पाहतोय की छोटे छोटे गाड्या आहेत, त्या रेसर गाड्या बसून सगळ्या मुलांनी या ठिकाणी गार्डनमध्ये राईड मारलेली आहे. ती राईड झाल्यानंतर सगळे मुलं त्या ठिकाणी पपेट शो पाहण्यासाठी गेले होते. पपेट काय असतो, ते कसे नाचवले जातात याचं सुद्धा छान प्रात्यक्षिक त्या ठिकाणी बावली नाट्याद्वारे या साईबन गार्डनमध्ये आम्हाला पाहायला मिळालं. आणि आम्ही आता शेवटच्या स्पॉटकडे जात आहोत आणि तो शेवटचा स्पॉट आहे रेन डान्स. तर मुलांना त्याचाही पण आनंद घ्यायचा आहे. आम्ही छानपैकी आता डान्स करणार आहोत आणि मग या ठिकाणाहून जाणार आहोत. तर एकशे ऐंशी विद्यार्थी आज या ठिकाणी आले होते. खूप मुलांनी खूप सारा एन्जॉय केला आहे. आम्ही छान व्हिडिओ काढलेत, फोटो काढलेत, म्हणून आम्ही सगळे एकदा या साहेबांसाठी म्हणतोय I love I love good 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 very good.
हां, कम ऑन रेणुका सासूमा.
नमस्कार, आम्ही साईबनमध्ये आलो. त्या आल्यानंतर आम्हाला गेटवर त्यांनी चांगल्या प्रकारे माहिती सांगितली आणि इथला सगळ्यात जो व्ह्यू होता एकंदरीत तो अत्यंत उत्कृष्ट असा होता. आम्ही यामध्ये बोटिंग केली, त्यानंतर पपे पपेट शो होता, त्यानंतर कठपुतलीचा शो होता, त्यानंतर आम्ही अजून इतरही म्हणजे ज्या जे सर्वच दृश्य होतं ते अत्यंत उत्कृष्ट होतं आणि आम्हाला खूप आनंद झाला.
Thank you.
Bye bye.
Bye.
आहे आमची इथे साईबन इथे सहल आम्ही मुलांना घेऊन आलो आहोत. इथे आम्हाला खूप मजा आली आहे. आम्ही इथे बोटिंग केली आहे, झिप लाईन केली आहे, jumping jumping horse riding horse riding bike riding, खूप सारे आम्ही मजा केलेली आहे. तुम्ही सगळ्यांनी इथे याव्या आणि याचा आनंद घ्यावा, निसर्गाचा आनंद घ्यावा. Bye bye, thank you. सुरुवातीला चांगलं.
नमस्कार सर, आज आपण अ, साईबन गार्डन अहमदनगर या ठिकाणी आलोय. मुलं अ, विद्यार्थी घेऊन सक्सेस इंटरनॅशनल स्कूल पिसादेवी से छत्रपती संभाजीनगर या ठिकाणून आलोय आम्ही. आणि या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे एन्जॉय केलेला आहे. रेन डान्स डान्स असेल, त्यानंतर बोटिंग आहे, त्यानंतर अम, अ, जे अ, जेवणाची स्वाद पण चांगला होता, बैलगाडी आहे, हॉर्स रायडिंग आहे. ह्या प्रकारचे तुम्ही सगळ्या सोयी आम्हाला इथे दिल्या आणि आमच्या सर्व विद्यार्थ्यांनी आनंद घेतला आहे ना, सगळ्यांनी एन्जॉय केलंय चांगल्या प्रकारे. धन्यवाद.